वैभवदाच्या दुकानातला पंखा कसा फिरू लागला रे बुवा ह्यो. तर काय म्हणता मग भावांनो, रोजच्या वाणी चाललो होतो मग दुकानात. मग काय साठच्या स्पीडनं आलो बा दुकानात. आल्या आल्या भिडलो बा मग झाडायले. मग काय केली बा झाडझुडून बसलो आपला सेटअप उघडून. मग काय एकशे वीसच्या स्पीडनं आलो बा वैभवदाच्या दुकानात. आल्या आल्या जाय म्हणे बा नाश्ता घेऊन ये आपल्याला. मग काय चाललो एकशे वीसच्या स्पीडनं नाश्ता आणायला. मग काय तुम्हाला तर माहितच आहे, नाश्ता म्हणजे आपली चटोरी. घेतला बा मग नाश्ता आणि चाललो एकशे वीसच्या स्पीडनं दुकानाकडे. तुम्हाला तर माहितीच आहे खाण्यापिण्याच्या बाबतीत आपली हायगी नसते. मग काय खोलला बा नाश्ता आणि करू लागलो नाश्ता. हे पहा मग आपला वैभवदा. नाश्ता केला मग गेलो बा फॅनकडे लक्ष, फॅन पा कसा फिरते. मग काय वैभवदाला केलं टाटा आणि चाललो एकशे वीसच्या स्पीडनं दुकानात. दुकानात आलो मग काय आपल्या दुकानात होता बा राजूदा. मग काय दुकानात आलो आणि बसलो बा थोडा वेळ. मग घेतलं बा दुकान लावून आणि चाललो एकशे वीसच्या स्पीडनं घराकडे. दुकानात येण्यापेक्षा घरी जाण्याची मजा वेगळीच असते रे बा. भावांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहिले तर घरी पण फॉलो नाही रे करायले बा. बरं जाऊ द्या, लवकर फॉलो करून घ्या मग.
आगे पिक्चर, आगे पिक्चर, आगे पिक्चर बाकी है. ये.